नमस्कार मंडळी, हे जे तुम्ही समोर फोटोमध्ये बघत आहात ते आहेत दोघं मायलेक आणि त्या दोन्ही मायलेकांच्या चेहऱ्यावर आनंद किती ओसंडून वाहतोय ना, तर हा आनंद कशाचा असेल बरं? तर मला पण सांगायला अत्यंत आनंद होतोय की ह्या आहेत सरलाताई आणि सरलाताई ह्या अंगणवाडी सेविका आहेत. या अंगणवाडी सेविकेच्या पुत्राने MPSC द्वारे घेतल्या जाणाऱ्या महसूल सहाय्यक या पदासाठी परीक्षा दिली होती आणि या परीक्षेत चक्क महसूल सहाय्यक या पदाला गवसणी घातलेली आहे. तर खरोखर प्रतीक आणि सरलाताईंचे खूप खूप अभिनंदन. तर बघूया संपूर्ण माहिती. सरलाताई ह्या आपल्या अंगणवाडी सेविकांपैकी आहे, म्हणजे त्यांचे आपण कौतुक करायलाच पाहिजे. तर चला बघूया संपूर्ण न्यूज आणि त्यांना अभिनंदनाचा वर्षाव करा कमेंट बॉक्स मधून. व्हिडिओ जर आवडला, प्रतीकचं यश पाहून तुम्हाला जर भारावून आलं तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आई अंगणवाडी सेविका, कष्टाने वाढवलेल्या मुलाने क्लिअर केले MPSC, झाला मोठा साहेब. राज्य सेवा आयोगाच्या वतीने 2023 मध्ये घेण्यात आलेल्या महसूल सहाय्यक या परीक्षेत प्रतीक शिंदे यांनी यश संपादन केले असून त्यांची नियुक्ती वैद्यकीय शिक्षण व संशोधन संचालनालयामध्ये झाली आहे. प्रतीक शिंदे यांच्या आई सरला या अंगणवाडी सेविका असून त्यांनी अतिशय कष्टपूर्वक आपल्या मुलांचे शिक्षण पूर्ण केले. त्यामुळे प्रतीक यांच्यासह सरलाताईवर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. या निवडीमुळे सर्व स्तरातून प्रतीक शिंदे यांचे कौतुक होत आहे. MPSC कडून नुकतीच महसूल सहाय्यक पदांच्या परीक्षेचा निकाल जाहीर करण्यात आला. प्रतीक शिंदे यांनी 113व्या रँकने ही परीक्षा उत्तीर्ण केली. प्रतीक शिंदे यांच्या वडिलांचे अकाली निधन झाले. त्यानंतर आई सरला शिंदे यांनी मुलांचे शिक्षण पूर्ण केले. घरची परिस्थिती बेताचीच होती. अशा वेळी त्यांना भाऊ विशाल शिंदे यांनीही साथ दिली. प्रतीक शिंदे यांनीही छोटी मोठी कामे करत 12वी पर्यंतचे शिक्षण नाशिक जिल्ह्यातील कळवण तालुक्यातील ग्रामीण भागातील शाळेमध्ये पूर्ण केले. पुढे पुण्यातील HV Desai अभ्यासिकेमध्ये स्पर्धा परीक्षेचा अभ्यास सुरू केला. प्रतीक शिंदे हे मूळ नाशिक जिल्ह्यातील कळवण तालुक्यातील आहे. ग्रामीण भागातून पुण्यात ते स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करण्यासाठी आले. कठोर मेहनत करत प्रतीक शिंदे यांनी आज या पदापर्यंत मजल मारली आहे. 4 वर्षाचे अथक परिश्रम आणि सातत्य यामुळे त्यांना महसूल पदाला गवसणी घालता आली. त्यामुळे आपल्या गावाचा नावलौकिक उंचावल्याचा आनंद वाटत असल्याचे शिंदे यांनी सांगितले. कोणताही क्लास न लावता स्व अभ्यासाने हे यश मिळवले आहे.
त्यांनी आपल्या यशाचे श्रेय आई आणि शिक्षकांकडून मिळालेल्या प्रेरणेला दिले आहे. प्रतीक शिंदे यांचे शिक्षण MA राज्यशास्त्र विषयात झाले असून ते सध्या कायद्याचाही अभ्यास करत आहे. त्यांना वाचन आणि वक्तृत्वाची आवड आहे. शासकीय नोकरीच्या माध्यमातून लोकसेवाचा आदर्श उभारण्याचा त्यांचा संकल्प आहे. श्री माताजी निर्मला देवी यांच्या सहजयोग ध्यानाच्या माध्यमातून आपल्याला अभ्यासाची प्रेरणा मिळाली आणि एकाग्रता साध्य करता आली, असे त्यांनी नमूद केले. स्पर्धा परीक्षांचा अभ्यास खरोखरच आव्हानात्मक आहे, मात्र अभ्यासामध्ये सातत्य असल्यास यश मिळवता येते, हे मी माझ्या उदाहरणावरून सांगू शकतो. तसेच स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांनी वेळेबाबत काटेकोर राहिले पाहिजे. वेळेचे योग्य नियोजन करून अभ्यास करावा. तसेच आपल्या यशाचा पाठपुरावा करताना एक डेडलाईन ठरवावी, त्यामुळे नैराश्य येणार नाही, असे प्रतीक शिंदे म्हणतात. तर खरोखर आजच्या विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी अशी गोष्ट प्रतीक शिंदे यांनी सांगितलेली आहे. तर आजच्या विद्यार्थ्यांसाठी प्रतीक शिंदे हे प्रेरणास्थान आहे की खरोखर एवढ्या कठोर परिश्रम घेऊन, त्यांनी मेहनत घेऊन एवढे मोठे यश संपादन केलेले आहे. आणि सरलाताई यांचे पण खूप खूप अभिनंदन. जेवढा कठोर संघर्ष तुमच्या वाटेला येणार आणि त्यातून तुम्ही जे त्या संघर्षाला तोंड देऊन जेव्हा तुम्ही घासून पुसून चमकाल.